दोन किलोचे हे गांडूळ गोळा केले, बघू शकताय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघू शकताय आपल्याकडे आपण जवळजवळ पाच महिन्याखाली आपण बेड लावला होता गांडूळ खताचा. त्याच्यामध्ये आपण सगळं व्यवस्थित करून गांडूळ वगैरे सोडले होते. तीन किलो गांडूळ मी एवढ्या चार बाय चारच्या बेडला सोडले होते. तर आता बरोबर पाच महिने झालेले, तीन महिन्यातच माझा बेड तयार झाला होता, पण पाऊस चालू होता कंटिन्यू, म्हणून आपण काय त्यातले गांडूळ काढले नव्हते आणि खत पण काय वापरलं नव्हतं. पण आता आपण काय करतोय, असं यातलं खत गोळा करून अगोदर वरचं वरचं खत गोळा करून आपण त्याला वाळवतो अगोदर, कारण ते ओलं असतं. तर मित्रांनो ते ओलं असल्यामुळे आपण काय करतो, इथं असं त्याला एक ऊन द्यायचं आहे आपल्याला, त्याच्यामुळे आपण हे उन्हात टाकणार आहेत असं जेवढं आपलं काय तयार झालेलं खत आहे तेवढं. आणि याच्यामधून आपल्याला काय करायचं, अशा पद्धतीने हे गांडूळ गोळा करायचे. आता मी बरोबर जवळजवळ अर्धा पाऊण किलोचे हे गांडूळ गोळा केलेले बघू शकताय. आणि आपल्याला काय करायचं, हे सगळे गोळा केलेले गांडूळ बघू शकता. आपला आता पहिला बेड जो आपला सक्सेस झालेला आहे, त्याच्यामुळे आपण दुसरा बेड लावलेला. आता मी हा बेड, तो पहिला बेड चार बाय चारचा लावला होता आपण, आता हा बारा बाय चार असा लावलेला आपण, मोठा बेड लावलेला आहे. कारण आता मला समजलं आहे की कशा प्रकारे याचं कल कल्चर वगैरे वाढवायचं आणि कशा पद्धतीने सांभाळायचे. तर असे आपण आता बघू शकतो हे गांडूळ आपल्याला हळूहळू ह्याच्यामध्ये सोडायचे. तीन चार ठिकाणी आपण सोडणार आहेत गांडूळ. आता बघा अगोदरचे पण इथं दिसत असतील गांडूळ, अगोदर मी सोडलेले गांडूळ तिथं. तर अशा आपण इथं काय असे परत त्याला झाकून टाकायचं मित्रांनो आपल्याला. बघा इथं पण आहेत अगोदरचे गांडूळ असे काही. मित्रांनो हे आपले असे ना पेटेडा जातीचे गांडूळ आहेत, ज्याचं मल्टिप्लिकेशन लवकर होतं, त्याच्यामुळे आपण ही जात आणली होती. अशा प्रकारे आपण बघू शकता इथं किती पहिले आता याच्यामध्ये गांडूळ झालेले तयार आहे, असे आपण सोडणार आहेत. तर आपला हा बेड जवळजवळ दोन ते तीन महिन्यात आपला हा बेड तयार होणार आहे. आणि हे आपण सगळं आपल्या हा, हा जो आंबा बाग दिसतोय आपला, ह्या बागेसाठी आपण हे पूर्ण कल्चर सगळं यूज करतोय. हे जेवढं खत तयार होतं आपण ते आंबे बागेला वापरतोय. आपण ह्याच्यामध्ये कसलंच केमिकल वगैरे टाकत नाही. अशा पद्धतीने मी बनवलेलं आहे माझं नियोजन. तुम्हाला video कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि चॅनलला शेअर नक्की करा. धन्यवाद.